मित्रांनो, Shalini Bhakti Sagar कथामध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत शिवशंभूचे शिवमहापुराणांमधील अवतारांची कथा. तर अश्वत्थामा अवतार या श्रावण महिन्यामध्ये जर आपण ही कथा ऐकली तर आपले सर्व पितृदोषसुद्धा नष्ट होतील आणि घरातील जे कटकट असेल ते सुद्धा नष्ट होईल. कालग्रह या नवग्रह, वास्तुदोष, पितृदोष आणि कालसर्पदोष यांचीसुद्धा आपल्याला मुक्तता मिळेल. तर अश्वत्थामा अवतार आहे आणि साधू वेशधारी द्विज अवतारी असे शिवशंभूच्या या अवतारांच्या कथा मी तुम्हाला अगोदर पण सांगितल्या आणि आता पण या अवतारांच्या कथा जो कोणी खूप भाग्यवान आहे त्यालाच ऐकायला मिळतील. कारण शिवशंभूचे अवतार किती अवतार आहेत, कसे कसे रूप धारण केले आहेत असे शिवमहापुराणातील अवतार आहेत. तर साधू वेश कसा धारण केला या अवतारामध्ये साधू वेशधारी अवताराची शिवाची कथा आहे. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावातून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. साधू वेशधारी द्विज अवतार. नंदीश्वर म्हणाला, सनत कुमारजी, आता मी तुम्हाला शिवजीच्या साधू वेशधारी द्विज अवताराविषयी सांगतो. भगवान शिवजींनी हिमालय आणि मैना यांच्या सम्मुख नर्तक नटाच्या रूपाने प्रकट होऊन अद्भुत लीला दाखवली. त्याच्याकडे गिरजेची भिक्षा मागितली, ती त्यांना नाकारली. तेव्हा ते अंतर्धान पावले. ते शिवप्रभू होते हे लक्षात आल्यावर ते दोघी त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी त्यांची आराधना करू लागले. त्या दोघांची उत्कट भक्ती पाहून देवांना मोठी चिंता उत्पन्न झाली. ते विचार करू लागले, हिमालय अनंत रत्नांना आधारभूत आहे. त्याने आपली कन्या प्रेमभक्तीने शिवजींना अर्पण केली तर त्याला नक्कीच परमगती मिळेल. तो आपले स्थावर रूप सोडून दिव्य रूपाने शिवलोकी गेला तर पृथ्वीची अवस्थाही ठीक राहणार नाही. त्यांनी आपसात बराच विचार विमर्श केला. मग आपला स्वार्थ साधण्यासाठी बृहस्पतीच्या घरी गेले. त्यांना वास्तुस्थितीची कल्पना दिली व म्हणाले, गुरुदेव, तुम्ही हिमालयाच्या घरी जा. तेथे शिवनिंदा करून त्यांच्या मनात शिवजीबद्दल आदर आणि भक्ती राहणार नाही असे करा. म्हणजे त्यांना आपली कन्या त्यांना दिली तरी तो पृथ्वीवरच स्थित राहील. त्याचे बोलणे ऐकून बृहस्पती विचारात पडले. ते म्हणाले, देवांनो, हे काम माझ्याकडून होईल असे मला वाटत नाही. यासाठी तुमच्यापैकीच कोणीतरी प्रयत्न करावा. तुम्ही इंद्राला घेऊन ब्रह्माजीकडे जा. त्यांना सर्व हकीकत सांगा. ते तुमचे काम करतील. बृहस्पतीच्या सांगण्यावरून देव सत्यलोकी गेले. त्यांनी ब्रह्माजींना आपले मनोगत सांगितले. तेव्हा पितामह म्हणाले, मी शिवजींची निंदा करू शकत नाही. तुम्ही कैलासावर जा, महादेवांना संतुष्ट करा. हेतूस जावा. म्हणून ते स्वतःच्या हिमालयाकडे जाऊन आपली निंदा करतील. दुसऱ्यांची निंदा करणे हे जरी पाप असले तरी स्वतःची निंदा करणे यशकारक असते असे मानतात. त्याच्या सूचनेप्रमाणे देव कैलासावर गेले. त्यांनी शिवजीची स्तुती केली.
आणि त्यांना सर्व हकीकत सांगितली. त्यामुळे देवांना परमसंतोष वाटला. ते आनंदाने आपापल्या स्थानी गेले. त्यानंतर महेश्वर शिवजींनी आपली अजब लीला दाखवली. त्यांनी साधू वेषधारी ब्राह्मणाचे रूप घेतले. त्यांना दंड आणि छत्र धारण केले होते. त्यांच्या अंगावर सुंदर वस्त्र होते. भाळी उज्ज्वल तिलक हातात होता. स्फटिकमण्यांची माळ आणि गळ्यात शाळीग्राम होता. तो विष्णू नामाचा जप करत हिमालयाकडे गेले आणि हिमाद्रीने तेथे उपस्थित असलेल्या सर्वांनी उत्थापन देऊन त्यांचे स्वागत केले. गिरिराजाने सामोरे जाऊन त्यांना साष्टांग नमस्कार घातला. त्याला उत्तम आसन दिले. त्याचा आदर सत्कार केला व म्हणाला, महाराज, आपण कोण आहात? येथे कोणत्या उद्देशाने आला आहात? ब्राह्मण म्हणाला, मी वैष्णव ब्राह्मण आहे. परमार्थाचा साधक आहे. लोकांवर उपकार करण्यासाठी आणि जीवमात्राची सेवा करण्यासाठी सर्वत्र संचार करत असतो. गुरुकृपेने मला सर्वज्ञता प्राप्त झाली आहे. तू आपली लक्ष्मीसारखी सुंदर सुस्वरूप कन्या शिवजींना देणार आहेस हे कळल्यावर मोठा आश्चर्य वाटले. अगदीच राहवले नाही, म्हणून तुला सावध करण्यासाठी मी मुद्दाम येथे आला आहो. ज्यांना आपली कन्या देण्यास तू एवढा आतुर झाला आहेस त्याच्याबद्दल तुला काय माहिती आहे? ज्याच्या कुळाबद्दल व गोत्राबद्दल कोणी काहीही जाणत नाही, त्यांना माता, पिता, बंधू, आप्त असे कोणी नाही, जे आश्रयसहित, असंग, कुरूप, निर्गुण, स्मशानवासी, विकट आणि दिगंबर आहेत, जे आपल्या अंगाला भस्म फासतात, डोक्याला सर्प गुंडाळतात आणि ज्यांची गती कोणालाही कळत नाही, अशा पुराण पुरुष शिवजींना आपली कन्या देण्यास तू कसा तयार झालास? हा निर्णय घेताना तू आपल्या पत्नीला विचारलेस काय? आपल्या बांधवांचा सल्ला घेतलास का? तू नारायणाच्या कुळात घेताना आपल्या नारायणाच्या कुळात उत्पन्न झाला आहेस. आपली कन्या एकांत प्रिय आणि विरक्त योग्याला द्यावी ही विपरीत बुद्धी तुला कोठून प्राप्त झाली? माझे ऐक, अजूनही वेळ गेलेली नाही. पार्वतीचे नाव ऐकून कोणीही सुंदर सुस्वरूप श्रेष्ठ पुरुष तिच्याशी विवाह करण्यास पुढे येईल. तिच्या विवाहाच्या बाबतीत तू परिवारातील सर्वांचा विचार घे. पार्वतीच्या इच्छांचा विचार करू नकोस, कारण रोग्याला औषध घ्यावेसे वाटत नाही, त्याला कुपथ्यच करणे आवडते. त्याप्रमाणे तिलाही आपले कल्याण कशात आहे हे कळत नाही, म्हणून तिच्या भल्याचा तूच विचार करायचा आहेस. मुनिवर्य, अशा प्रकारे स्वतःचीच निंदा करून साधू वेशधारी ब्राह्मणरूपी शिवजी तेथून निघून गेले. त्याच्या बोलण्याचा हिमालय आणि मेणावर मोठा प्रभाव पडला. शिवजींबद्दल त्याच्या मनात संशय निर्माण झाला. ते शिवभक्तीला विमुख झाले. पुढे काय करावा याचा विचार करू लागले. देवांचे काम झाले होते. त्यांनी शिवजींचे मनपूर्वक आभार मानले. हे प्रभू, मी तुम्हाला शिवजींच्या साधुवेशधारी द्विज अवताराविषयी सांगितले. हा इतिहास मनुष्याचा पातकांचा नाश करून त्यांना आयुष्य, आरोग्य आणि स्वर्गप्राप्ती करून देणारा आहे. जो सद्भक्त याचे नित्य श्रद्धेने श्रवण पठण करतो तो सुखी होतो, त्याला उत्तम गतीची प्राप्ती होते. आता तुम्हाला मी अश्वत्थामा अवताराची कथा सांगतो. नंदीश्वर म्हणाला, सनतकुमारांना म्हणाला, हे सर्वज्ञ, आता मी तुम्हाला शिवप्रभूच्या अश्वत्थामा अवताराविषयी सांगतो. देवगुरु बृहस्पतीच्या अंशापासून भरद्वाजद्वारे द्रोण नावाचा अयोनिसंभव पुत्र उत्पन्न झाला. तो महातेजस्वी, महाबुद्धिमानी, कीर्तिवान, वेदांमध्ये निपुण, सर्व शास्त्रांमध्ये ज्ञाता, सर्व अस्त्रे जाणणारा, धनुर्धरांमध्ये श्रेष्ठ, अत्यंत पराक्रमी होता. तो कौरवांचा गुरु होता. 6 महारथीपैकी एक म्हणून विशेष प्रख्यात होता. या ब्राह्मणोत्तम द्रोणाचार्याने कौरवांच्या मदतीकरता पुत्र व्हावा म्हणून शिवजींच्या उद्देशाने मोठे तप केले. त्याची तपश्चर्या पाहून शंकर प्रसन्न झाले. ते त्यांच्या सम्मुख प्रकटले. द्रोणाचार्याने त्यांना विनम्रप्रमाणे नमस्कार केला, त्यांची स्तुती केली. शिवजींनी त्याला वर मागण्यास सांगितले. तो म्हणाला, हे महाप्रभू, मला तुमच्या अंशापासून एक पुत्र व्हावा. तो बलवान आणि अजिंक्य असावा. शिवजींनी त्याला अपेक्षित वर दिला आणि अंतर्धान पावले. द्रोणाचार्य आनंदाने घरी परतला. त्याने पत्नीला सर्व हकीकत सांगितली. यथावकाश भगवान शिवजींनी आपल्या अंशाने तिच्या पोटी जन्म घेतला. द्रोणाने व बालकाचे अश्वत्थामा असे नामकरण केले. अश्वत्थामा अस्त्रशस्त्र विद्येत निपुण, अतिशय पराक्रमी आणि महावीर होता. त्याने पित्याच्या आज्ञेनुसार महाभारत संग्रामात कौरवांना मदत केली. त्याच्यामुळे पांडवाकडील मोठमोठे रणधुरंधर हतबल झाले. त्यांना कौरवांवर विजय मिळवणे अशक्य झाले. तेव्हा श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून अर्जुनाने कठीण तप करून शिवजींकडून अस्त्रे मिळवली आणि कौरवांचा पराभव केला. त्यामुळे संतप्त झालेले अश्वत्थाम्याने रात्रीसमयी पांडवांच्या शिबिरात घुसून मोठी कत्तल केली. तीत पांडवांचे सर्व पुत्र मारले गेले. त्या समयी कृष्णादिक महावीरांना त्यांचे निवारण करता आले नाही. पुत्रशोकाने व्याकुळ झालेला अर्जुन श्रीकृष्णासह रथारूढ होऊन अश्वत्थामाचा पाठलाग करू लागला. तेव्हा त्याने अर्जुनावर ब्रह्मशिर नामक अस्त्र सोडले. त्यामुळे दशोदिशांमध्ये प्रचंड तेज प्रकट झाले. ते पाहून अर्जुन भयभीत झाला आणि श्रीकृष्ण म्हणाला, हा काय प्रकार आहे? हे दुसह्य तेज कोठून येत आहे? श्रीकृष्ण म्हणाला, धनंजया, द्रोणपुत्र अश्वत्थामाने तुझ्यावर ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला आहे. याच्यासारखे दुसरे घातक अस्त्र नाही. तू शिवप्रभूचे स्मरण कर आणि त्यांना दिलेल्या शैवास्त्राने या अस्त्राचा नाश कर. हे ऐकून अर्जुनाला धीर आला. ब्रह्मास्त्राचे निवारण व्हावे म्हणून श्रीकृष्ण स्वतः शिवजीचे ध्यान करू लागले. अर्जुनही त्याचे स्मरण केले, त्यांना नमस्कार केला. मग पाण्याला स्पर्श करून शैवास्त्र सोडले. ब्रह्मास्त्र कधीही निष्फळ ठरणारे नव्हते, परंतु शैवास्त्राच्या तेजाने ते शांत झाले. ते पाहून अश्वत्थामाला मोठे आश्चर्य वाटले. ते शैवास्त्र आहे हे लक्षात येताच त्याने त्याच्या विरुद्ध काही केले नाही. असो. त्यानंतर अश्वत्थाम्याने सर्व पृथ्वी पांडवरहित करण्याच्या उद्देशाने उत्तराच्या अभिमन्यूच्या पत्नीच्या पोटात असलेल्या गर्भावर ब्रह्मास्त्राचा प्रयोग केला. तेव्हा तिने भीतीने व्याकुळ होऊन श्रीकृष्णाची आर्तत्राणाने प्रार्थना केली. त्यांनी शिवजीचे स्मरण करून त्यांच्या आज्ञेने आपल्या सुदर्शन चक्राने तिचे रक्षण केले. ब्रह्मास्त्र हळूहळू शांत झाले. नंतर श्रीकृष्णाच्या सांगण्यावरून पांडवांनी अश्वत्थामाला नमस्कार केला. त्यामुळे प्रसन्न झालेल्या त्या द्रोणपुत्रामुळे त्यांना अनेक वर दिले. हे मुनिश्रेष्ठा, अशा प्रकारे शिवजींच्या अश्वत्थामाच्या रूपाने पृथ्वीवर अनेक लीला केल्या. त्रैलोक्याला सुख देणारा हा अवतार आजही गंगाच्या तीरावर स्थित आहे. हा अवतार भक्तांचे सर्व मनोरथ पूर्ण करणारा आणि त्यांना सर्व प्रकारच्या सिद्धी करून देणारा जो मनुष्य शिवप्रभूचे चरित्र सावध चित्ताने ऐकतो, त्याचे भावभक्तीने कीर्तन करतो, त्याच्या समस्त इष्टकामना पूर्ण होतात, तो शिवलोकी जातो. असा हा अश्वत्थामा अवतार होता. जो कोणी अश्वत्थामा अवतार या सर्व अवतारांच्या कथा जो कोणी ऐकतो तो खूप भाग्यवान असतो. त्याच्या परिवाराची तरक्की होते आणि प्रगती होते. त्याला त्यांच्या परिवाराला यत्किंचितही पाप लागत नाही आणि त्यांचे पितर जर नरकामध्ये पडलेले असतील, ज्यांनी ज्यांनी ह्या कथा ऐकल्या आहेत तर त्यांच्या पितरांनासुद्धा मोक्षाची प्राप्ती मिळते. असा हा शिवप्रभूंच्या अवतारांची कथा होती. मला अशी आशा आहे तुम्हाला आवडली असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहात आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्री महाकाल.